गोंदिया येथे 5 सेवानिवृत्त पोलीस अंमलदारांचे समारोप सत्कार समारंभाचे आयोजन उत्साहात संपन्न. 31 डिसेंबर रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये माहे डिसेंबर 2025मध्ये गोंदिया जिल्ह्याचे आस्थापनेवरील याप्रमाणे नियत वयोमानाने पोलीस विभागातून सेवानिवृत्त झालेले आहेत. श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री उदयसिंग शुभनारायण सिंग दीक्षित, जिल्हा विशेष शाखा. श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री रोशन कुमार जग्गुलाल उईके, पोलीस मुख्यालय गोंदिया. श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री संजय राम प्रवेश चौबे, पोलीस स्टेशन सालेकसा. सहाय्यक फौजदार श्री गेंदलाल मनीराम उदापुरे, पोलीस स्टेशन डुग्गीपार. सहाय्यक फौजदार श्री दादाजी लहानू मोहुर्ले, पोलीस मुख्यालय गोंदिया. सदर सेवानिवृत्त सत्कार समारंभ कार्यक्रमात पोलीस अधीक्षक गोंदिया माननीय श्री गोरख भामरे यांच्या शुभ हस्ते त्यांना व त्यांच्या कुटुंबियांसह शाल, श्रीफळ, झाडाची रोपटे, सेवानिवृत्त प्रमाणपत्र, ओळखपत्र, शुभेच्छापत्र, स्मृतिचिन्हे व भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक श्रीमती नंदिनी चांदपूरकर यांनी केलंय. गोंदिया येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.